नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहरात एका नामांकित शाळेत झालेल्या चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपी अक्षय शिंदे याने 2 दिवसापूर्वी न्यायालयात त्याने केलेल्या कृत्याबद्दल गुन्ह्याची कबुली दिली होती. काल सायंकाळच्या सुमारास आरोपी अक्षय शिंदे ठाणे कारागृहातून बदलापूर येथे चौकशीसाठी येत असताना आरोपी अक्षय शिंदे याने पोलिसांकडून पिस्तूल हिसकावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता त्यावेळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदे याला स्वरक्षणासाठी आरोपी अक्षय शिंदे यावरती गोळ्या झाडल्या. या चकमकीत आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. या प्रसंगी शिवसेना बदलापूर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने 24 सप्टेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास बदलापूर रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरील नागरिकांना पेढे वाटत जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला शब्द दिला होता की सदर घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पोहोचवून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला असे मत देखील यावेळी वामनदादा म्हात्रे यांनी म्हणत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पोलीस प्रशासनाचे आभार यावेळी व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहरामध्ये एका नामांकित शाळेमध्ये ज्या चिमुरडींवरती अत्याचार झाला होता, अखेर तो नराधम जो होता अक्षय शिंदे, त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. आणि कुठेतरी सर्वसामान्यांची अशी मागणी होती की आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती झाली पाहिजे. आणि अखेर जो आहे तो काल तळोजावरनं बदलापूरला आणताना जो आरोपी अक्षय शिंदे जो आहे तो पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये जो आहे तो मारला गेला. आणि कुठेतरी जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला जल्लोष पाहायला मिळतोय. सध्याची स्थिती आपण पाहू शकतो की शिवसेना शिंदे गटातर्फे जर आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूर शहरामध्ये पेढे वाटप जे आहे तो आनंद व्यक्त केला जातोय. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो. खरं तर अनेक तर्क वितर्क यामध्ये होते की 13 तारखेची घटना होती आणि 13 तारखेच्या घटनेनंतर पोलिसांनी देखील दिरंगाई केल्यामुळे बदलापूर ईस्टच्या ज्या महिला पोलीस अधिकारी आहेत शितोळे मॅडम, त्यांची देखील बदली केली करण्यात आली होती. आणि अनेक या गोष्टींमध्ये आरोपी जे होते त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली होती. परंतु मुख्य जो आरोपी होता त्याचं काय असा प्रश्न जो होता तो सर्वसामान्य जनता जी आहे ती विचारताना पाहायला मिळत होती. परंतु अखेर काल जर आपण पाहिलं तर एन्काउंटरमध्ये आरोपी अक्षय शिंदे जो आहे तो मारला गेलाय. खरं तर संपूर्ण बदलापूरकरांची, जनसामान्यांची भावना हीच होती की आरोपींवरती कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. 20 तारखेला बदलापूरकरांनी एक मोठं आंदोलन देखील केलं. या आंदोलनामध्ये अनेक लोकांनी आपल्या अंगावर केसेस देखील घेतले, अनेकांचे केसेस अजून सुरू देखील आहे. परंतु जर आपण पाहिलं तर कुठेतरी आरोपीला शिक्षा झाल्याने, आरोपीला एन्काउंटर झाल्याने आता जनसामान्यांची भावना जर आपण पाहिली तर प्रत्येकांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतं. खरं तर प्रत्येकाची अशी मागणी होती की आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अखेर जर आपण पाहिलं तर काल एन्काउंटर झालाय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः वामनदादा म्हात्रे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला असं म्हणता येईल का? कारण त्यांनी म्हटलं होतं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईल आणि अखेर ते झालं. काय पहिली प्रतिक्रिया असेल?
नक्कीच आज जे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मला वाटतं त्यांनी दिलेला प्रत्येक शब्द हा कठोरात कठोर या आणि त्या मार्गाने पाळला जातो. मला वाटतं काल ज्या नरधामाने मला वाटतं यमाने त्याला कृत्य करायला लावलं असेल आणि जे प्रतीक्षेमध्ये आमची सर्व बदलापूर जनता वाट बघते या नरधामाला कधी फाशी मिळणार आहे, तर नक्कीच त्यांनी जे कृत्य केलं त्यासाठी आम्हा बदलापूरच्या जनतेला फाशीची वाट बघावी लागली नाही. त्यांनी आमच्या मोरे साहेबांच्या सर्व्हिस रिव्हॉल्वर मधनं खेचून त्यांच्यावर एक गोळी फायर केली आणि मला वाटतं फायर केल्यानंतर मोरे साहेबांनी बचावासाठी ते रिव्हॉल्वर पुन्हा त्याच्याकडनं खेचून पुन्हा 3 गोळ्या त्याच्यावर फायर केल्या आणि त्या 3 गोळ्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. पण ज्यावेळेस त्या 3 गोळ्या साहेबांनी फायर केल्या त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार हे माझ्या खंबीर पाठीशी आहेत म्हणून त्यांनी हे धाडस केलं. मला वाटतं जे शिंदे साहेबांचं स्वप्न होतं ते माझ्या कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी मोरे साहेब यांनी पूर्ण केलेले. त्या मोरे साहेबाला, त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या पूर्ण टीमला आमच्या बदलापूरकरांचा सलाम आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 च्या किनाऱ्यापासून दूर एक जलद गाडी कोणीही रेल्वे लाईन ओलांडू प्लॅटफॉर्म क्रमांक 3 के किनारे से
आणि नक्कीच असेच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी या जर महाराष्ट्र शासनामध्ये असतील तर माझ्या माता बहिणीकडे कधी कोण वाकड्या नजरेने बघणार नाही. आणि प्रत्येक जी माझी माता भगिनी बदलापूरमध्ये भयभीत झालेली होती त्यांना मला वाटतं आजपासून चांगलं रिलॅक्सेशन भेटलेलं असेल मला वाटतंय.
एक जलद गाड़ी जाने वाली सभी यात्री रेल्वे लाइन नंबर
मी बदलापूरच्या महिलांना आवाहन करेन की आज आपण जो उद्रेक केलेला आहे त्या उद्रेकाचं फल, जो उद्रेक झाल्यानंतर जो प्रत्येकाच्या मनातला जो न्याय होता तो न्याय देऊन मिळण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पोलिसांच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे.
रेल्वे क्रमांक 3 च्या किनाऱ्यापासून एक जलद गाडी कोणीही रेल्वे लाईन क्रमांक 3 के किनारे से।
खरं तर काल घडलेल्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष करताना पाहायला मिळत आहे. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो की बदलापूर शहरामध्ये पेढे वाटून जो आहे तो आनंद उत्सव साजरा केला जातोय. सध्याचे चित्र आपण पाहू शकतो की बदलापूर शहरात रेल्वे स्थानकामध्ये बदलापूरचे शहर प्रमुख शिवसेनाचे वामनदादा म्हात्रे यांच्यातर्फे नागरिकांना पेढे वाटून जो आहे तो आनंद उत्सव साजरा केला जातोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ चॅनल राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.